हाय नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर मी आलेली आहे आता विहिरीवरती उसाला औषध मारण्यासाठी आम्ही. तर बघा मी कसं विहिरीतून हाताने पाणी काढीत आहे. घरी येऊन फक्त बादली घेऊन आलेली आहे. ते बघा पूर्ण विहीर दाखवते. तर ही आहे अशी पूर्ण विहीर. तिथे रोटीचं झाड आहे मध्ये. ते बघा इथं असं पाणी काढून ठेवले, म्हणजे निथळण हे पाणी, औषधं घालून ठेवल्यात. ती बघा विहीर, विहिरीने हाताने पाणी घेता येईल एवढी अशी विहीर गच्च भरलेली आहे. पण चहू बाजूने अशी झाडं झुडपं अशी हिरवेगार झालेलं आहे. छान असं वारं सुटलेलं आहे. आवाज जरा सर कमी आहे. इकडे आहे गुरांना खायला कडवाळ. तर कारभारी मारतात तिकडे औषध उसाला.
खूप दिवसांनी विहिरीवरती आलो होतो आम्ही, कारण मध्ये खूप पाऊस होता, त्यामुळे काही येता येत नव्हतं. तसंही पण पाण्याची गरज राहतच नाही, कारण पाऊस येत असतो. दारासमोर बोर आहे, त्यामुळे विहिरीकडे येण्याचा प्रश्नच नसतो. कधी महिन्यातून पंधरा दिवसातून यावं लागतं, कारण की आता भरायला काहीच नाही, कारण शेतामध्ये कडवाळ मका वगैरे आहे, सोयाबीन बाजरी. पाऊस येत आहे त्यामुळे मोटर चालू करायची होत नाही. तिथे बघू शकता पाऊस कसं हिरवीगार आणि असं ढगं कशी पळत पळत आहे. वारं सुटलेलं आहे, छान असं वारं सुटलेलं, त्यामुळे व्हॉइस ओव्हर दिला. त्यानंतर मी घरी आले. त्या शेजारच्या मावशीच्या सवासणी होत्या, तर मी तिकडे चाललेली आहे. तर वरद बघ असं डोकून बघत आहे, तो माझ्या पाठीमागच लागलेला आहे. मी ह्या दाराने गेले का तो पुढच्या दाराने येतो, तो माझ्या पाठीमागच आहे, मागं लागला. त्याला सवय लागलेली आहे, तर तो कुठं पण गेला का मागं लागतो माणसांच्या, कारण की त्याची मम्मी सतत घरी असते, ती कुठं बाहेर जात नाही. कारण मी शेतामध्ये जाते वगैरे, इकडं तिकडं हिंडत असतो, त्याला वाटतं त्यांनी सुद्धा फिरावं. तर त्यानंतर इथं महालक्ष्मीचं मंदिर आहे, तुळजा मा तिचंच आहे, तर लक्ष्मी आहे. तर आम्ही तिथं आलो होतो. इथं बघू शकता हे आहे छोटंसं असं मंदिर, डोंगरावरतीच मंदिर आहे. तर इथे परडी भरायचं काम चाललेलं आहे, नैवेद्य वगैरे त्या मावशीने वगैरे आणले. तर इथं आहे छोटंसं असं मंदिर, इथे बघू शकता खूप छान आहे प्रसन्न. तर इथे काम चालू आहे मंदिराच्या फरच्या वगैरे, तर त्यामुळे इथं बघू शकता सगळ्याच मंगळवार होता. हा जुना व्हिडिओ आहे आखाड महिन्यातला, आता श्रावण महिना चालू झालेला आहे ना तुम्ही म्हणता. तर हा एडिटिंग करायचा राहूनच गेला होता, वेळच भेटला नाही. बाकीचे जे व्हिडिओ होते तेच मी अपलोड करायचे जास्त. तर हे आहे मंदिर, बाहेर डोंगरात होते, तर बाहेरचा जो परिसर दाखवते मला. खूप छान शाल पांघरलेली आहे असं डोंगरदऱ्यांनी हिरवीगार असं. तर ह्या मंदिरचं बाहेरचा कळस वगैरे खूप छान डिझाईन वगैरे बघा ना, हे बघूनच वाटतं कसं बनवलेलं आसन, जे डिझायनरचे त्यांचीच हे. तिथे सगळीकडे हिरवंगार आहे, बघू शकता डोंगर वगैरे.
तर हे डोंगरावरतीच आहे. तर हे आहे असा परिसर, सगळीकडे सोयाबीन वगैरे आहे, पेरणी झालेली आहे. तर बायका कुठे गेल्या तर मोकळ्या हाताने येत नाही. तर तिथं असे फुलं वगैरे टाकून एवढी झेंडूची रोपं उगलेली होती ना, त्यातलीच घेतली. तिथं एक शोचं झाड होतं फुलांचं, त्याचं नाव वगैरे माहिती नाही, त्याची सुद्धा एक फांदी घेतलेली आहे. तर त्यानंतर आम्ही निघालो. तिथला काय व्हिडिओ वगैरे आम्हाला काढता आले नाही. सगळीकडे बघत हिरवगार झाले, डोंगरावरती गुरं चरत आहे. त्यानंतर घरी आलो आहे तर मस्त अशी कॉफी बनवली होती पिहू सिद्धीने, आम्ही घेतली. तर मी माझ्यासाठीच बनवली होती, पण पिहू सिद्धीला पण आवडते कॉफी, कधीतरी दे आम्हाला एक घोट का होईना दे. दोघी कशा टपूनच राहिलेले आहेत, चहा नको, दूध चहा प्यायला तरी पण थोडीशी कॉफी. त्यानंतर मस्त आम्ही तिघींनी एन्जॉय केला कॉफी, भारी वाटतं. वाटीत तर मी चहा किंवा कॉफी प्यायल्याशिवाय वाटत नाही. त्यानंतर ही झाडं आणलेली मी आता बादलीमध्येच ठेवणार आहे, नंतर नेऊन लावणार आहे. जिथं आम्ही वांगी भेंडी वगैरे लावली तिथं म्हणजे जास्त कीड वगैरे पडत पडत नाही. तर आता येऊन द्या, सकाळी लावणार. आता पावसाची भुरभुर येत आहे.
देवावरून आले, कपडे वगैरे चेंज केली. त्यानंतर मग झेंडूची झाडं आणली होती, तिथून ती झाडं लावली, बादलीतच ठेवली, उद्या सकाळ लावता येईल. त्यानंतर शोचं एक झाड होतं ते पण आणलं, लाल फुलं येत होती छान अशी. तर त्यानंतर चहा ठेवला, चहा पिलो, दूध तापायला ठेवलं, दुधाची साय काढून ठेवली, म्हणजे साय चार दिवसाची साचली की तूप बनवायला. त्यानंतर आजचा मेनू आहे आमचा मटण. सुप्रियाने मटण बनवून ठेवलं होतं. त्यानंतर तिथं अंडी उकडलेली आहे. आता मला करायची आहे भाकरी. बाकी सगळं काम झालेलं आहे, स्वयंपाक वगैरे. कारण की आता थोडेच दिवस आहे खायला, त्यामुळे खाऊन घ्या. पुन्हा श्रावण, गणपती, नवचंडी, पितरपाठमध्ये सुद्धा खात नाही. तुम्ही खाता का मटण? नक्की कमेंट करून सांगा कोणत्या कोणत्या याच्यामध्ये. चला मग मी आता भाकरी करून घेते. बाय. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. चॅनल नवीन चॅनल सबस्क्राईब करा. बाय.